शिर्डी येथून सराफ व्यापाऱ्याचे चोरी झालेले दोन कोटी पन्नास लाख एकोणसाठ हजार एकशे तीन रुपये किमतीचे दोन किलो सहाशे सत्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने स्थानिक गुन्हे शाखेकडून जप्त. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी विजयसिंह वसनाजी खिशी, राहणार गुजरात, हे होलसेल सोने विक्रीचा व्यवसाय करत असून ते शिर्डी, श्रीरामपूर, कोल्हार, सोनई व अहिल्यानगर येथील सराफ व्यावसायिकाकडे सोने विक्रीसाठी आले. दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी व त्यांचा ड्रायव्हर सुरेश कुमार राजपुरोहित हे शिर्डी येथील हॉटेल साई सुनीता येथे मुक्कामी असताना ड्रायव्हरने तीन कोटी सव्वीस लाख रुपये किमतीचे दागिने व रोख रक्कम चोरून घेऊन गेला. याबाबत शिर्डी पोलीस स्टेशन येथे चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. घडलेल्या घटनेची माहिती मिळताच माननीय श्री राकेश ओला, तत्कालीन पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस तपास करण्याबाबत सूचना दिले. तपास पथकाने घटना ठिकाणी भेट देऊन गुन्ह्यातील निष्पन्न आरोपीचा शोध घेतला असता तो मिळून आला नाही. पथकाने आरोपीच्या नातेवाईकांना विश्वासात घेऊन गुन्ह्याचे गांभीर्य समजावून सांगून आरोपी व गुन्ह्यातील मुद्देमालाबाबत काही माहिती प्राप्त झाल्यास कळवण्याबाबत सांगितले. दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी आरोपीचा भाऊ रमेश कुमार राजपुरोहित हा स्थानिक गुन्हे शाखेत हजर होऊन त्याने मुद्देमाल हजर करत असल्याचे सांगितले. पंचासमक्ष रमेश कुमार याने हजर केलेले दोन कोटी पन्नास लाख एकोणसाठ हजार एकशे तीन रुपये किमतीचे दोन किलो सहाशे सत्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त केले असून शिर्डी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले. पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन करत आहे.
दिनांक तेरा मे रोजी एक घटना घडलेली होती. शिर्डी या ठिकाणी एक व्यापारी आलेला होता. तो आणि त्याचा ड्रायव्हर एका साई सुनीता या हॉटेलमध्ये थांबलेले होते आणि तिथं थांबलेले असताना त्यांच्याकडं जे एक सोन्याचं पार्सल होतं ते जवळजवळ तीन कोटी सव्वीस लाख रुपयाचं सोनं होतं, तर ते एक त्याची चोरी झालेली होती. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे एक पोलीस इन्स्पेक्टर आणि त्यांची टीम इमिडिएटली त्यांनी तपास सुरू केला आणि त्यांना लक्षात आलं की जो आरोपी आहे तर तो पुण्याला गेलेला आहे, तिथून पुढं मग तो राजस्थानच्या दिशेने गेलेला आहे. आणि मग टीम जेव्हा राजस्थानला बारमेर या ठिकाणी पोहोचली तेव्हा लक्षात आलं की आरोपी तिथं आलेला आहे आणि तो तिथून परत पळून गेलेला आहे. जेव्हा पोलिसांनी त्याच्या आरोपीच्या नातेवाईकांना आणखी एक विचारणा केली तेव्हा लक्षात आलं की जे जो मुद्देमाल आहे तर त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या भावाकडे घरी ठेवलेला आहे. तर या गुन्ह्यातला जो मुद्देमाल आहे जो तीन कोटी सव्वीस लाख रुपये सव्वीस लाख रुपयाचे जे सोनं होता त्यापैकी दोन कोटी पन्नास लाख रुपयाचा जे सोन्याचा मुद्देमाल जो आहे तर तो रिकवर झालेला आहे. म्हणजे जवळजवळ दोन हजार सहाशे सत्याऐंशी ग्रॅम म्हणजे जवळजवळ अडीच किलो सोनं जे आहे हे या टीमनं रिकवर केलेलं आहे. आरोपीचा शोध घेत आहोत आणि पुढचा जो उर्वरित मुद्देमाल आहे तर तो त्याचा आम्ही शोध घेत आहोत. धन्यवाद.